हॅलो, नमस्कार. परत एकदा खूप खूप स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर सोमवार आहे, तर सोमवारचा व्हिडिओ आहे हा. तर सोमवार होता, मला उपवास असतो. माझी सगळी इकडे ना हे बघा सगळी कामे आवरलेली आहे. म्हणजे सकाळची जी कामे असतात ना ती सगळी माझी सगळी आवरलेली आहे. आणि इकडे ना सोमवार उपवास असल्यामुळे मी इथं साबुदाणा बनवत आहे. तर बारीकवाला साबुदाणा असतो ना, तर तो भिजत घातला होता मी. तर तो जास्त वेळ भिजू नाही दिला तरी पण जमतं, तरी पण मग मी सकाळी टाकला होता पाण्यामध्ये, आठवण आली होती म्हणून. तर मग मी इथे साबुदाणा बनवत होती. तर साबुदाण्याला फक्त बटाटा टाकलेला आहे आणि छान असा तेलामध्ये ना तो शेंगदाण्याच्या तेलामध्ये छान परतू दिलेला आहे. म्हणजे असं छानसं असं क्रिस्पी म्हणजे छान परतू दिला तेलामध्ये, शिजून नाही घेतला, परतून घेतला छान. आणि त्याच्यानंतर साबुदाणा टाकलेला आहे आणि वरतून शेंगदाणे भाजून घेतलेला होता, तर त्याचा कूट केलेला होता, म्हणून मग मी वरतूनच टाकलेला आहे शेंगदाण्याचा कूट. आणि छान मस्त असा मोकळा पण झालेला आहे साबुदाणा, चिकट नाही काय नाही, मस्त छान अशी मोकळी उसळ झालेली आहे. आणि इकडे ना लगेच मुरब्बा बनवायचा होता. तर आता हा मुरब्बा ना म्हणजे मी बनवून ठेवणार आहे फ्रीजमध्ये. तर हा 1 किलोच्या प्रमाणात मुरब्बा आहे. तर म्हणजे 1 किलो आंबे आणले होते, तर मोठाले दोनच बसले होते मोठाले आंबे. तर इकडे 1 किलोचा बरोबर आहे प्रमाण. तर इथे खिसून घेतला मी. आणि त्याच्यानंतर जो किस आहे ना तो मी कढईमध्ये इथं घालून घेतला. कढईमध्ये ना थोडंसं अर्धा चमचा असं तूप घातलेलं आहे कढईमध्ये, कारण कढईला ना खाली चिटकणार नाही हा किस, त्याच्यामुळे. आणि वरतून लगेच गूळ घालून घेतलेला आहे. गूळ असा थोडा चाकूने कापून घेतला होता मी. आणि त्याच्यानंतर गूळ घालून घेतला आणि त्याला ना गुळाचं पाणी होईपर्यंत आणि पाणी झाल्याच्यानंतर पण छान असा शिजू द्यायचा. कमीत कमी अर्धा तास मस्त शिजू द्यायचा मुरब्बा. कोणी साखर वापरतं, कोणी गूळ, तर मी इथं गुळाचंच बनवलेलं आहे, कारण गूळ होता घरामध्ये म्हणून मी गुळाचंच इथे मुरब्बा बनवलेला आहे. आणि त्याला ना झाकून ठेवायचं अगोदर 5 मिनटं झाकून ठेवून शिजू द्यायचा. काय होतं, वाफेनं छान असा शिजून पण निघतो. आणि त्याच्यानंतर झाकण काढून छान हलवून घ्यायचा आणि असं शिजू द्यायचा परत. आणि सगळं गुळाचं पाणी झालेलं आहे आणि त्याच्यानंतर पण छान शिजू द्यायला अर्धा तास तरी लागतो, अर्धा पाऊण तास मुरब्बा शिजायला, तेव्हा तो मुरब्बा खराब पण होत नाही.
आणि जास्त दिवस पण टिकतो. तर जास्त जेवढा होईल तेवढा जास्त शिजू द्यायचा आणि त्याचा कलर बदलेपर्यंत छान असा. आणि त्याच्यानंतर इकडे हे बघा, संध्याकाळची तयारी चालू होती माझी. तर इकडे कारल्याची भाजी बनवायची होती. तर इथे मी ना कारले कापून घेतलेले आहे आणि मिठाच्या पाण्यामध्ये ठेवून दिले होते कारले कापून. तर आता इथे उकडायला टाकायचे आहे. अगोदर मी उकडून घेणार आहे कारले. तर तेलामध्ये हळद, जिरं घालून छान असे उकडू देणार आहे. म्हणजे अगोदर शिजून घेणार आहे, मग त्याचा कडूपणा असतो ना तो निघून जातो. आणि त्याच्यामध्ये ना मी थोडंसं असं दही घातलेलं आहे, जेणेकरून ज्या कारल्याचा जो कडूपणा असतो ना तो निघून जातो. कोणी त्यामध्ये लिंबू, कोणी लोणचं, चिंच जे असलं ते घालतं, पण मग मी दहीच घातलेलं आहे थोडंसं, एक चमचा. आणि दह्याने छान अशी चव पण येते भाजीला, त्याच्यामुळे मी थोडंसं दहीच घातलं आणि झाकण ठेवून त्याला शिजू दिलेलं आहे. आणि इथे भाजी बनवायची होती, तर काळ्या मसाल्याचं कारलं बनवायचं होतं. तर मी इकडे ना काळ्या मसाल्यासाठी मसाला काढला होता, कांदा भाजून घेतला होता आणि तीळ कराळा पण घालायचं होतं मला. तर मग तीळ कराळ्यात बनवायचं होतं. आपण वांगं वगैरे करतो ना काळ्या मसाल्यात तीळ कराळा घालून, तशीच कारल्याची भाजी पण खूप छान लागते तीळ कराळा घालून. तर मग तशीच बनवायची होती मला. आणि इकडे हे बघा, दूध वगैरे आणलं होतं त्यांनी, तर मग मी ते दूध तापून ठेवलं, तापून घेतलं लगेच. मग काय होतं, थंड होतं संध्याकाळपर्यंत आणि कसं झोपायच्या याच्यापर्यंत थंड झालं ना मग फ्रीजमध्ये पण ठेवता येतं. त्याच्यामुळे मग मी आणल्या आणल्यास तापून घेत असते. मग गरम गरम कसं फ्रीजमध्ये पण नाही ठेवता येत काय नाही, म्हणून मग तोपर्यंत थंड पण होतं. आणि इकडे मसाला वगैरे काढला आणि त्यानंतर हे बघा, कढईमध्ये मग अद्रक लसण म्हणजे बारीक करून नाही घेतली, म्हणजे असं लसण पण टाकलं तरी जमतं, तर लसण जिरेच घातलेले आहे. आणि हरभऱ्याची डाळ ना मी थोडं वेळ भिजू घातली होती, तर ती ना तेलामध्ये छान अशी परतू दिली. तर काय होतं, ती कच्ची असते ना हरभऱ्याची डाळ आणि कारलं उकडून घेतो आपण, त्याच्यामुळे मग ती थोडीशी कच्ची राहते हरभऱ्याची डाळ. त्याच्यामुळे मी तेलामध्ये अगोदर ती परतून घेतली हरभऱ्याची डाळ आणि छान नरम तेलामध्ये छान परतली ती. त्याच्यानंतर कारलं घातलं ना, हा जो काळा मसाला काढलेला आहे ना, कांदा म्हणजे भाजून घेतला होता मी कांदा गॅसवरती, कांदा तीळ कराळं थोडेसे असे फुटाणे घातले, कारण भाजी अशी घट्ट होते आणि छान असं घट्ट म्हणजे अशी पतली होत नाही काही नाही, अशी छान होते, मिळून येते छान अशी भाजी आणि खूप म्हणजे अशी घट्ट होते त्याची रस्सा भाजी, त्याच्यामुळे थोडेसे फुटाणे घातले होते. आणि हे बघा, इकडे मी नाचणीच्या भाकरी बनवत होती, कारण त्यांना नाचणीची भाकर खायची होती त्याच्यामुळे. आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. चॅनलवर कोणी नवीन असेल तर चॅनलला प्लीज करून सर्वांनी सबस्क्राईब करा आणि हो, एक लाईक नक्की करा. तुमच्या लाईकने मला प्रोत्साहन मिळते, त्याच्यामुळे एक लाईक नक्की करा. तुम्ही व्हिडिओ बघता पण लाईक करत नाही, तर लाईक नक्की करा व्हिडिओला. आणि व्हिडिओ कसा वाटला ते पण सांगा. आणि हे बघा इकडे माझी भाजी वगैरे भाकरी पण झालेल्या होत्या नाचणीच्या, दोनच भाकरी करायच्या होत्या. तर पीठ म्हणजे आयतंच पीठ आणलं होतं मी, तर मग त्याच्याच भाकरी बनवल्या. आणि भाकरी वगैरे झाल्या, जेवढी गॅसवट्यावरती भांडी वगैरे होती स्वयंपाकाची ती मी ना स्वयंपाक झाल्याच्या नंतरच सगळी भांडी घासून घेत असते आणि त्याच्यानंतर परत जेवणाची अशी करत असते, कारण एकदाच भरपूर भांडी पडते, त्याच्यामुळं मग थोडी थोडी करून घासून घेत असते. आणि इकडे आंबे वगैरे काय जे फ्रूट आणले होते ते मी सगळे काढून घेतले, कारण आता पावसाळा आहे तर आंबे कसे कॅरीबॅगेमध्ये खूप खराब होतात आणि थोडेसे असे आता चांगले पण येत नाही आंबे, तर तेच चेक करत होते ते कोणते चांगले आहे कोणते नाही, कसे आणले तेच बघत होते. आणि ते एका याच्यामध्ये काढून ठेवले मी दोरडीमध्ये, तर ते सगळे काढून वगैरे ठेवले, सगळे फ्रूट एकत्र करून ठेवले. आणि भेटूया परत एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.